Hello friend, me Srushti. So आज आम्ही निघालो होतो गावी जाण्याकरिता. सो तिथे गेल्यानंतर एकदम शेती आणि सगळी हिरवळ बघून मन एकदम प्रसन्न झालं होतं. तसेच आजीने तिच्या दारामध्ये भरपूर अशी झाडी लावली होती वेगवेगळ्या प्रकारची. सो तुम्ही बघू शकता, इथे खूप छान सीताफळची झाडं, मिरची, तूर. आणि हे कशाचं झाड आहे तुम्ही सांगू शकता का? याला फ्रूट्स पण लागले आहे. हे काय आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. सोबतच मिरच्या पण होत्या आणि भरपूर असे लिंब होते जे की आम्ही तोडून इकडे आणले. सो ह्या सगळ्या गोष्टींना इन्स्पायर होऊन आम्ही पण नर्सरीमध्ये गेलो, पण झाड न आणता आम्ही माती आणली. सो ते सक्सेसफुल झालं तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल की आम्ही काय लावतो आहे. सो तोपर्यंत do take care of your smile. Bye.